नमस्कार मित्रांनो, आंबा लागवडीसाठी आज आपण खड्डा तयार करून घेतलेला आहे आणि या खड्ड्यामध्ये लिंबोळी पेंड, सुपर फॉस्फेट आणि फोरेट आपण टाकून घेतलेलं आहे. तर हे का टाकावं? लिंबोळी आणि सुपर फॉस्फेटमुळे आणि फॉरेटमुळे झाडाला कोणत्याही प्रकारची रोगराईपासून किंवा बुरशीजन्य रोग वगैरे यापासून संरक्षण मिळावं म्हणून हे आपल्याला टाकून घ्यावं लागतं. तर आपण अशा कलमांची निवड केलेली आहे. एकदम चांगले दर्जेदार पद्धतीची कलमे आपण निवडली आहेत. आणि कलम खड्ड्यामध्ये भरत असताना त्या कलमाची जी बॅग आहे ती व्यवस्थितरित्या काढून घ्यायची आहे आणि त्याचा जो गट्टा आहे तो फुटू नये याची काळजी घ्यावी. आणि खड्डामध्ये आपण हे रोप भरून घ्यायचं आहे. रोप भरून घेतल्यानंतर त्याची मापी आणि रुंदी, जे लांबी आणि रुंदी आहे हे आपण व्यवस्थितरित्या मोजून झाड आपल्या खड्ड्यामध्ये व्यवस्थितरित्या भरून घ्यायचं आहे. हे भरून घेत असताना झाडाला व्यवस्थित हळूवाररित्या माती लावून घ्यायची आहे.